पेण तालुक्यातील मालवाडी आदिवासी वाडी करता मंजूर असलेले व मुदत संपल्यानंतरही अपूर्ण असलेल्या पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्ण होऊन पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा व मंजूर रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ग्राम संवर्धन सामाजिक संस्था अध्यक्ष संतोष ठाकूर, नंदाताई म्हात्रे तसेच आदिवासी समाज बांधव यांच्याकडून पेण भोगावती नदीपात्रात लक्षवेधी जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता आर जे पाचपोर यांनी आंदोलनाची दखल घेऊन लवकरच पाणी पुरवठा करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. तर दोन दिवसातच मालवाडी शितोणे येथे नळ पाणी पुरवठा सुरू करण्यात आला असल्याची माहिती उपअभियंता आर जे पाचपोर यांनी दिली आहे. तसेच मालवाडी शितोणेमधील जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत सिडको टॅपिंग ते शितोळे येथील उंच टाकी व खालील पाणी साठवण टाकी, पंपघर ते मालवाडीपर्यंत ऊर्ध्ववाहिनी पाईपलाईन, जमिनीवरील साठा टाकी व वितरण व्यवस्थेचे काम करण्यात आले आहे. तसेच वीज जोडणीचे काम दोन दिवसांपूर्वी पूर्ण करून तेरा मे रोजी पाणबुडी पंप उभारणीचे काम प्रगतीपथावर आहे. काम पूर्ण झाल्यानंतर पाईपलाईनद्वारे चाचणी तत्वावर योजनेतून पाणी पुरवठा सुरू करण्यात आला असल्याचे सांगण्यात आले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.